असं ठरलंय की जे आता सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये घोषणा केलेल्या आहेत
हं.
त्या रद्द करण्यात याव्यात अशी मागणी छगन भुजबळ करतात.
असं आहे, हा मुख्यमंत्र्यांनी लाखो लोकांच्या समोर घेतलेला निर्णय आहे आणि त्या निर्णयातून कुठलाही अन्याय हा होणार नाही एवढी दक्षता घेतलेली आहे. म्हटलं मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की ओबीसी समाजावर अन्याय न होता, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आम्ही सगळ्या सोयऱ्यांना जे द्यायचं चाललेलं आहे, त्यामुळे आम्ही त्याचं स्वागतच केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं हा विनाकारण संघर्ष होण्याचं काही कारण नाही आहे आणि मंत्रिमंडळामध्येच असा ताळमेळ नसेल तर मग मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याला काय अर्थ राहतो, हा खरा प्रश्न निर्माण होतो आहे. मला वाटतं जे होतोय ते चांगलं होतं आहे आणि इतर मराठा समाजाच्या लोकांचा सुद्धा निर्णय, सकल मराठा समाजांचं कुणबी दाखले नाहीत त्याचाही निर्णय काहीतरी घ्यावा लागेल.
रवींद्र रवींद्र वायकरांना तिसऱ्यांदा समन्स आलेले आहे. कुठली चौकशी होते आज परत?
तो राजकारणाचा भाग आहे, होत राहणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.